नाही तो आरक्षण कोणी राहून घेतलं तो आरक्षणावर अतिक्रमण कोणी केलं तुला कळतंय काय बोल का ते काय नाही त्याच्या ध्यानातच राह ना आता काही ईसर बोळ्या झालाय तेव्हा ईसर भोळ्या मंत्री नाव द्यायला बरं राहीन त्याला त्याच्या ध्यानात राह ना आता त्याला चकवा झाल्यासारखं व्हायला लागले ते असं त्याच्यावर काही तर दोन चार लिंब फिंब जर एखादा बाबा भेटत असला तर कुठं बघा म्हणा लिंबू बिबे फिबे बांधा त्याच्या गळ्यात मिरच्या काही पाच पंचवीस लाल पिवळ्या काळ्या मिरच्या असल्याचं जरा त्याला द्या हुड काही खायला असं काही एखादा बाबा असा बघा ना ना कारण ते आता अंधश्रद्धेचं मोडायला लागला कारण ते श्रद्धा काय त्याच्या डोक्यात दिसत नाही आम्हाला कारण त्याला कोणचं आरक्षण घेतलंय कुठं घेतलंय हेच कळणार बोगस खातो तू अधिकृत आरक्षण खातो तू ज्याचे दोन टक्के लोकसंख्या आहे त्यांना साडेतीन टक्के आरक्षण ज्यांची अठ्ठावीस टक्के लोकसंख्या आहे त्यांना चौदा टक्के आरक्षण मंडळनं दिलं तू खातो बत्तीस टक्के असं देशात आहे का कुणी बघितलंय का मागच्या वाटी आयोगानं त्यांची लोकसंख्या सदोतीस टक्के दाखवली मग त्याचे अर्धे अठरा ते सोळा टक्के आरक्षण दिलं पाहिजे तरी बत्तीस टक्के हे कोणतं अर्ध होत बोगस आरक्षण तू खातो सोळा टक्के आरक्षण आमचं बोगस तू खातो पन्नास टक्क्याच्या वर दोन टक्के आरक्षण गेले बोगस आरक्षण तू खातो आणि आम्हाला सांगतो आमचंच आरक्षण आतापर्यंत खाल्लं आता ते आम्ही वापस घेतोय हे दुख नाही त्याला त्यामुळे गोरगरीबीशी समजून घेणं गरजेचं आहे तुमच्या आरक्षणाला धक्का लागत नाही तुमची आणि आमची सगळ्यांची संख्या मिळून तेवढं आरक्षण आतापर्यंत तुम्हाला ते जास्त होतं फक्त आता हे हो, गैरसमज गोरगरीब ओबीसी गरीब ओबीसींनी समजून घ्या तुमच्या आरक्षणाला धक्का लागत नाही आमच्या नोंदीत आणि त्या नोंदीस आम्ही आरक्षणात बत्तीस टक्के ओबीसीतून आरक्षण मागताय मग दहा टक्के आरक्षण रद्द करायचं का असं ते विचारत मग आता तू इतके दिवस होता ते रद्द करतो का तू बी खातो होता आता तुम्ही सदन झालात त्याच्यातून प्रति दहा वर्षाला सर्वे करायचा आहे केलाय का एकोणीसशे सदुसष्ट पासून आतापर्यंत दहा वर्षाला सर्वे ज्या प्रगत जाती झाल्या त्या बाहेर काढल्या का निघ ना बाहेर मग तू आता प्रगत झाला ना किती वर्ष खातो चाळीस पन्नास वर्ष झाला आरक्षण खाणं सुरू आहे जरा बाहेर निघायचं बघ ना येऊ दे दुसऱ्याला मधी म्हणजे तू सुपीक झाला तरी तुला त्याच गाडीत बसायचं तू पडीक पाळलेला असला तरी तुला तिथंच बसायचं आणि आता बागायतदार झाला तरी पण तुला तिथंच बसायचंय तो आणखीन पोटच भराना तुला कळा ना तो मायक्रो ओबीसी सगळा भिकाला लावला ना आरक्षण खाऊन कोण सगळ्याच तो एकट्यानेच ना सगळं भारतीय ओबीसी खाली खाल्ल्या शिक्षण ओबीसीच्या नावाखाली तूच खाल्ले महामंडळ सगळे तूच खाल्ले हे गोरगरीब ओबीसीने समजून घ्या कारण आमचं नोंद यात आम्ही तर येणारे तुम्ही विरोध केला तरी आम्ही ओबीसी आरक्षणात आहे तुम्ही नाही विरोध केला तरी पण आम्ही येणार आहे त्यापेक्षा आरक्षणच तुम्ही गरीब ओबीसीने समजून घ्या हे राजकारणा पायी हे राजकारणाच्या यांना ते पद मिळवायचे म्हणून हे ओबीसी मराठ्यात वाद लावतात आणि ओबीसीला उलट समजून सांगतात की मराठी आपल्यात आल्यावरती आरक्षणाचं काय होईल मराठी पूर्वीपासूनच आहे फक्त आता आम्ही शहाणे झालो आम्हाला आरक्षणाची आवश्यकता आहे आमचं आरक्षण आम्ही मागायला लागलो एवढाच फरक आहे त्याचं ऐकू नका आणि त्याला मी मुं नाही त्यो पार बराले ल्याउनु झाला त लै रोड कुनै लाले त्यही मेटाकुटी लाले भएर आता ते डोले लाल त्यो चाहिँ दिसो नै मन काला चाहिँ घातला